Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. लहान मूल असणाऱ्या आईवडिलांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी निशंक मनाने जाता यावं या उद्देशातून पाळणाघरांचा जन्म झाला. अशा पाळणाघराला घरपण देण्याचे काम मोनिका कुलकर्णी आणि त्यांच्या आजोळने केलं आहे. याच व्यवसायाची ही यशोगाथा. लहान मुलांच्या आवडीतून सुरू झालेल्या या व्यवसायरूपी बीजाचा आता एक मोठा वटवृक्ष झाला आहे. मोनिका या 1983 पासून लहान मुलांचे वर्ग घेत असत. त्यानंतर बालसंगोपन या विषयातलं विशेष प्रशिक्षण आणि टीचर ट्रेनिंग कोर्सेस त्यांनी पूर्ण केले. बदलत्या काळानुसार पाळणाघरांची वाढती मागणी लक्षात घेऊन 2000 साली त्यांनी राहत्या घरातूनच पहिले पाळणाघर सुरू केले. आज पाळणाघरामध्ये 6 प्रकारचे प्रोग्राम राबवले जातात. त्यामध्ये infant care, learn care, pre school kids activity club आणि स्किल्स डेव्हलपमेंट अशा प्रोग्रामचा समावेश आहे. मुलांचे जर लहान वयात चांगले संगोपन झाले तरच ते पुढे जाऊन एक सुजाण नागरिक बनतात. आजोळमध्ये अगदी 3 महिन्यांच्या बाळांपासून ते 12 वर्षांपर्यंतच्या मुलांना ठेवू शकतात. प्रत्येक वयोगटासाठी त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. सुरुवातीच्या काळामध्ये जागेच्या भांडवलापासून ते बाकीच्या वस्तूंमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून हा व्यवसाय सुरू केला. लहान मुलांचं संगोपन करणं कठीण असतं आणि त्यासाठीच लागतात कौशल्य असणारे कामगार. सुरुवातीच्या काळात मोनिका यांनी सर्व कर्मचाऱ्यांना व्यवस्थितरित्या ट्रेनिंग देऊन त्यांना कामावर रुजू केले.
आता आजोळ 38 ठिकाणी ऑपरेशनल आहोत आम्ही. मी अनेक वर्ष मुलांच्या क्षेत्रामध्ये काम करते. 16 वर्षाचे जेव्हा होतं तेव्हा मी सगळ्यात पहिल्यांदा बालक विकास मंडळामध्ये एक शिक्षिका म्हणून कामाला लागले. आणखीन तेव्हापासून ते आत्तापर्यंत अव्याहत मी या मुलांच्या क्षेत्रामध्ये काम करते. तर मी एक पाळणाघर चालवते तर मला काय खर्च येतो, तर ह्याच्यामध्ये कसं आहे की ह्याच्यामध्ये कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आपण एक जर म्हणायला गेलो तर ह्याला सर्वसाधारणपणे एक 20 एक लाख रुपये सहज खर्च येतो. ही 6 महिन्याची बाळं जर का आपण बघणार आहोत तर आपल्याला खूपच सेन्सिटिव्ह, खूपच एज्युकेटेड आणि खूपच एक्सपिरियन्स स्टाफची गरज असते. स्टाफ हा सगळ्यात की रोल प्ले करतो या व्यवसायामध्ये, की वेगवेगळ्या कामांसाठी आपल्याला वेगवेगळा स्टाफ लागतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागतो तो म्हणजे ओनर. आता त्याच्यानंतर येतो तो म्हणजे टीचर्स. आता हे जे टीचर्स आहेत या ॲक्च्युली मुलांबरोबर काम करतात. त्याच्यानंतर जो स्टाफ येतो किंवा जी कॅटेगरी येते ती म्हणजे सपोर्ट स्टाफ किंवा मावशीज, आणखीन एक वॉचमन. सो असे साधारणपणे आपल्याला स्टाफ मेंबर्सची अशी हायरार्की असते.
शिकण्याची आणि शिकवण्याची आवड असणाऱ्या मोनिका कुलकर्णी यांनी कष्टाच्या आणि मेहनतीच्या जोरावर आजोळ हा व्यवसाय उभा केला. फ्रँचायझीमुळे त्या इतरांनाही या व्यवसायात येण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात आपण आजोळच्या फ्रँचायझी मॉडेलविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात.